अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतूक करणाऱ्या इसमावर गुन्हे शाखेची धडक कारवाई. सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये अवैध मद्य निर्मिती, विक्री व वाहतूक करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना विशेष मोहीम घेऊन कारवाई करण्यासंदर्भात मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 9/1/2026 रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथक यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे सलगर वस्ती पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे कवठे येथील इसम नामे कुमार उर्फ बाबू पांडुरंग चव्हाण, राहणार भोजप्पा तांडा, तालुका उत्तर सोलापूर यांच्या शेतात सुरू असलेल्या गूळ मिश्रित अवैध हातभट्टी दारू गाळण्याच्या भट्टीवर छापा टाकून कारवाई केली. यामध्ये एकूण 1285 लिटर गूळ मिश्रित रसायन व 80 लिटर तयार केलेली हातभट्टी दारू असा एकूण 52,975 रुपये किमतीचा मुद्देमाल जागीच नाश केला आहे. सदर कारवाईमध्ये इसम नामे संजय गोपीचंद राठोड, कुमार उर्फ बाबू पांडुरंग चव्हाण व प्रियंका कुमार चव्हाण, सर्व राहणार भोजप्पा तांडा, तालुका उत्तर सोलापूर यांच्या विरुद्ध सलगर वस्ती पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 12/1/2026 रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथक यांना प्राप्त गोपनीय बातमीदारामार्फत हॉटेल अँबॅसिडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर इसम नामे अमोल बाळासाहेब भोसले हा विविध देशी विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या बाळगून विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी कारवाई करून एकूण 1,03,666 रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या व एक दुचाकी मोटारसायकल जप्त करण्यात आली असून इसम नामे अमोल बाळासाहेब भोसले, राहणार मुक्काम पोस्ट कोंडी, तालुका उत्तर सोलापूर याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 12/1/2026 रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस शिपाई मुकेश गायकवाड व त्यांच्या तपास पथक यांना गोपनीय बातमीदारामार्फत गांधीनगर अक्कलकोट रोड परिसरात इसम नामे नरेंद्र रामुलू कोंडा हा विविध देशी विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या ॲटो रिक्षामधून विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी कारवाई करून एकूण 1,32,500 रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या व एक ॲटो रिक्षा जप्त करण्यात आली असून इसम नामे नरेंद्र रामलू कोंडा, राहणार गांधीनगर, हनुमान मंदिराजवळ, अक्कलकोट रोड, सोलापूर याच्या विरुद्ध MIDC police station येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक 12/1/2026 रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व त्यांचे तपास पथक यांना गोपनीय बातमीदारामार्फत कर्णिक नगर येथील स्वातंत्र्य सैनिक रिक्षा स्टॉप जवळ इसम नामे संदीप विष्णू शिंदे हा विविध देशी विदेशी कंपनी दारूच्या बाटल्या बाळगून विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी कारवाई करून 1,12,880 रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या व एक मोटारसायकल जप्त करण्यात आली असून इसम नामे संदीप विष्णू शिंदे, राहणार मुक्काम पोस्ट दहिटणे, सोलापूर व गोल्ड वाईन शॉप, अशोक चौक, सोलापूरचे मालक यांच्या विरुद्ध जेल रोड पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, शैलेश खेडकर, पोलीस शिपाई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.